आत्ता सध्या आहे मी नगरमध्ये. नगरमधून चाललोय मी अंकाई टंकाईला. आता वाजले तर चार, दुपारचे चार. उद्या सकाळी अंकाई टंकाईला पोहोचायचं आहे. तसं रात्रीच पोहोचणार. याच्या आधी भरपूर वेळा गेलो ट्रेकला, पण कधी रेकॉर्डिंग नाही केली. आज पहिल्यांदाच करतोय. हा नगरचा फेमस ब्रिज, फेमस नाही, फेमस पुढचा ब्रिज आहे हा नगरचा, याचा रेल्वेचा ब्रिज आहे. फेमस तर पुढचा ब्रिज आहे. हॉर्नला काय झालं, बॅटरी जीवावर आली काय गाडीची.
आप भी ठीक करके देता हूँ.
सध्या झालंय वडापाव. शनी शिंगणापूरमधून निघून शनी शिंगणापूरमध्ये निघून आता पोहोचलोय राहुरीला.
The next day.
सकाळचे सात पंधरा. हा पुढचा आहे मेन रोड. आता ह्या मेन रोडला लागलं की निघालो. Petrol okay, dumper okay, side wise okay.
Two hours later.
ह्याच प्रकारे समोर दिसतो तो अंकाई टंकाई हा रेल्वे ट्रॅक. इथं पुढं थोडंसं पुढं चाललं ना, रेल्वे थांबलेली तशी, पण थोडंसं पुढं गेलं ना तिथं जंक्शन आहे, तिथं उतरून गावाकडे जाऊ शकतो आपण पायी पायी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार अंकाई.
शेजारी दुसरे हे थोडंसं नवीनीकरण झालं आहे, नवीनीकरण. थोडंच पुढं चालून चढून आल्यानंतर या खाली पायऱ्या आहेत. इथून थोडंसं पुढं चालून आलं का ह्या एक दोन तीन चार आणि तिकडं पलीकडं पण आहेत. ह्या पाच एक लेण्या लागतात. ह्या म्हणजे तशा जैन लेण्या आहेत. पूर्ण भारतात जवळजवळ अकराशे ते बाराशे लेण्या असतील. त्यात बौद्ध समाज आणि जैन समाज आणि थोडा ब्राह्मण समाज यांच्या लेण्या आहेत पूर्ण भारतात. पूर्ण भारतात आहेत ह्या लेण्या. बंद करून ठेवल्यात. आता होतं कसं, कालांतराने थोडी पडझड व्हायला लागली का तर आतमध्ये जाऊन देत नाही, प्रतिबंधित क्षेत्र करतात ते.
तसं नक्षी कोरीव काम सुबक आहे. ह्या लेण्या जैन समाजाच्या हे धर्मगुरू शांतीनाथ यांचे आहेत. इथून नीट कॅमेऱ्यात काही दिसत नाही व्यवस्थित, तरी पण सांगतो मी. आतमध्ये एक मोठी रूम आहे आणि त्याच्या आतमध्ये दुसरी रूम आहे. आणि इथं एक खोल आहे. खोल म्हणजे एअर जाण्यासाठी येण्यासाठी. ही मूळ मूर्ती भवानी मातेची आहे, पण आजीला इंद्रायणी माता किंवा अंकाई देवीचं नाव दिलेलं आहे. म्हणजे मूळ इंद्रायणी. याच्यावर पण देवी देवतांचं हे कोरीव नक्षीकाम. इथं आतमध्ये एवढा उजेड नाही आहे, पण तरी एक वरती चक्र आहे. हे आता बंद केले तसं. आतमध्ये दोन रूम आहेत, दोन. ही तिसरी लेणी, याच्यावर पण मस्त कोरीव काम आहे. ही रूम तशी म्हणजे याच्यात उजेड येतोय चांगला. एक रूम आतमध्ये एक रूम. तिसऱ्या गुफेवरून पुढं आल्यावर ह्या तीन मंजली लेणी आहे. एक, दोन, तीन. म्हणजे त्या टायमाला पण हे होतं बिल्डिंग सिस्टीम. आता इथं ओळखू येत नाही नेमकं. ही बौद्ध लेणी आहे, बौद्ध लेणी. इथं पण प्रतिबंधित क्षेत्र गेलेलं आहे.
पूर्वीच्या टायमाला नव्हतं एवढं, म्हणजे प्रतिबंध क्षेत्र सगळीकडं मोकळं, जाळी नाही कुठं, काय नाही काय नाही. पण सध्या होतं कसं, लोक फिरायला आल्यावर काही करतात. ही चौथी, इथं पण एक, इथं आतलं काम, इथं इथलं काम मात्र चांगलं आहे, एकदम सुबक, एकदम म्हणजे आत सँड पेपरने घासल्याने. म्हणजे पूर्वी नव्हतं सँड पेपर, पण तसं एकदम म्हणजे इथं एक हॉल, आतमध्ये एक सिंहासन टाईप. पूर्वी कसं यात्रेकरू किंवा प्रवासी हे manmad साईडने यायचे आणि इकडल्या साईडला kopargav साईडला जायचे, तर त्यांच्यासाठी म्हणजे राहण्यासाठी एक जागा इथं. नंतरून असं एक मोकळा पॅसेज आहे. इथं एखाद्या वेळेस त्यांच्या जे घोडे आहेत, प्राणी आहेत, ते बांधण्यासाठी. पूर्वी तीर्थस्थळच होते सगळे, पण नंतरून व्यापारी मार्ग, त्याच्यानंतर आता येऊ दुसऱ्या लेणीकडं. ही दुसरी लेणी, याच्यावर ह्या साईडला सिंह, ह्या साईडला सिंह. ही मधली तशी एक गुफा राहिलेली आहे. इथे खाली पाणी आलंय. सोळावे जैन धर्मगुरू शांतीनाथ त्यांचं हे मंदिर आहे. वर्किंग डेला कोण नाहीत, पण मी येतो. सुट्टी दिवशी घरी आराम करायचा आणि वर्किंग डेच्या दिवशी एक दिवस सुट्टी काढून इकडे यायचं. मी कोण येतो? मी येतो. इथून पुढं थोडा हार्ड पॅसेज चालू राहतो. इथून पुढं सगळा हार्डच आहे तसा.
थोडं पुढं आल्यावर सकाळ मस्त की धुकं पडलं होतं, पण आता कडक ऊन पडलंय आणि त्यात मी टोपी आणलेली नाही आहे, त्यामुळे मस्त की असा पेहराव करून उन्हापासून वाचण्यासाठी चाललोय आता. आता इथं पहिल्या दरवाजापर्यंत पोहोचलोय. हा पहिला दरवाजा. आता थोड्या पायऱ्या पार केल्यानंतर हा दुसरा दरवाजा आणि पलीकडल्या साईडला दिसतो तो टंकाई. आल्या आल्या ही ब्राह्मण लेणी. इथं पण बरंच नवीन बांधकाम झालंय. हे जय, हे विजय, हे दोन रखवालदार मंदिराचे. अशा सरळ पायऱ्या, त्या थोड्या हार्ड आहेत, म्हणजे जागेवर आहेत, असे जागेवर चढाई. आता इथून वरती आलोय. इथं मस्त गारावा आहे, म्हणलं थोडा आराम करावा. बसलो थोडं थोड्या वेळानंतर निघतो वरती. वरती अगस्त्य ऋषींचं आश्रम आहे. अगस्त्य ऋषी हे त्यांचा उल्लेख रामायणात आढळून येतो. जेव्हा श्रीराम चौदा वर्ष वनवासात होते तेव्हा ते इकडं नाशिक विभागात आले, म्हणजे नाशिकच्या ठिकाणी आले. तर तेव्हा ते अगस्त्य ऋषींकडं येऊन इथं त्यांनी थोडी दीक्षा शिक्षा थोडंसं ज्ञान घेतलं आणि इथून पुढं लंकेच्या तिकडे निघाले. थोडं पुढं आल्यानंतर हे अशी एक अजून एक लेणी, लेणी म्हणूस तर म्हणजे एक मंदिर नाथ संप्रदायाचं किंवा याचं वाटू राहिलं आहे. इथं मोकळा पॅसेज, आतमध्ये गाभारा, इकडे एक रूम, इकडे एक रूम, तिकडं पलीकडल्या साईडला कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात एक रूम, इथं एक रूम आहे, तिकडं कोपऱ्यात तिथं एक रूम आहे.
सध्या इथं माझ्या मते फक्त कचरा पडलेला आहे. कचरा म्हणजे बांबू, सिमेंट, पाईप, बांबू. इथं मी जेव्हा मागच्या वेळेस आलतो तेव्हा इथं गुरं बांधलेले होते. हा पलीकडला टंकाई, ते जे दिसते ते शिवालय एकदम छोटंसं. अजून थोडा पॅसेज राहिल्यावरती होईन. आणि समोर जे दिसतंय ते अगस्त्य ऋषींचं आश्रम. इथं गुरांसाठी खाद्य लावलेलं आहे, हत्ती गवत. ते पलीकडल्या साईडला दिसतंय ते manmad. हे अगस्त्य ऋषींच्या मंदिरापासून पुढं आल्यानंतर इथं काही थडगे आहेत, म्हणजे समाधी, त्याला आपण थडगे म्हणतो. आणि ही तशी अगस्त्य ऋषींची समाधी सांगितलेली आहे मध्यभागी. त्याला काशी तलाव पण बोलतात. हा पॅसेज म्हणजे जवळजवळ एक दोन पर्साचा पॅसेज हा. आणि हा जो ब्रिज दिसतोय हे प्रॉपर ब्रिज ब्रिज टाईप आहे. म्हणजे असं एक काय म्हणतात असं दगडी मार्ग आहे आणि खालून असं मोकळं आहे. जेव्हा पाणी खाली होतं तेव्हा मी पै पाहिलेलं आहे हा. आता पाणी वरती आलं आहे, याच्या खाली असं मोकळा पॅसेज, म्हणजे समजा जर हात मोकळा असतं तर असं पूर्ण तुम्ही राऊंड मारू शकता खालून, एवढं मोकळं. आणि इकडल्या साईडला अशी इथं खालच्या साईडला ह्या साईडला अशी थोडीशी कोरीव काम असे पझल लॉक तसं ह्या साईडला आहे, ह्या साईडला पझल लॉक आहे. भाविक इथं येऊन आता सध्या पाणी थोडंसं हे आहे, याच्यात मासे पण आहेत तसे. भाविक इथं येऊन हातपाय धुवून त्याच्यानंतर अगस्त्य इकडल्या साईडला अगस्त्य ऋषींचं हे मंदिर तिकडे जातात. पाणी नसताना सकट एकदम म्हणजे हे वाटतंय प्रसन्न, पाणी असलं पण प्रसन्न वाटतं. पण ह्या साईडला आपण खालून असं चक्कर मारू शकतो, असं इथं खालच्या साईडला मोकळं आहे, म्हणजे प्रॉपर ब्रिज आहे इथवर, आणि असं गोल येडा मारू शकतो याला खालून पण.
पूर्वी काय गाड्यांवर काय हे नव्हतं, पाईपलाईन सिस्टीम म्हणा किंवा खालून पाणी आणणं सोप सोपं नव्हतं. त्यामुळे पूर्वी असे टाके, पावसाचं पाणी मस्त राहायचं आणि तेव्हा साफसफाई पण असायची टाक्यांची. आता सध्या इथं आल्यावर इथं थोडे वानर माकडं आणि इकडला गोमाता बसल्यात आपल्या, चारा खाणार, पाणी पिणार, एन्जॉय, मज्जानी लाईफ.
हो, काय असेल राव?
उन्हाळ्यात तर येत सुकल्याला चारा.
याची काय भांडण आहे का यांच्यावर? कडेला फसला.
<laughs> याचे भांडणं झालेले त्यांच्यासोबत,
काढल्या बचत गटात नाही आला,
बचत गटाच्या बाहेर गेलेला आहे तो, याने भिशी भरलेली नाही.
नाराज आहे तो, तब्येत खराब झाली रे. बचत गटाचा अध्यक्ष कसा उभा आहे.
इथं एक पाण्याचं टाक, हे आटत नाही जास्त करून.
हे का
हम्म ही वास्तू तशी
आता हे काय आठवत असेल, हे खालून दगडी नसेल ते वालं ते मोठं.
नाही, वरच्या प्रॉपर ते कसं आहे वरच्या साईडला आहे आणि खाली चिरा आहेत, म्हणजे द पूर्ण डोंगर असा आहे ना भागलेला आहे.
हां हां
हा डोंगर डोंगर आहे जास्त करून पोकळ दिसतो आतून.
आणि त्याच्यावर सूर्यप्रकाश पण कसं पडत. हा का
हम्म त्यामुळे आहे ना बाहेरून बघ हा डोंगर थोडासा पोकळ वाटतो, म्हणजे असं कडेने कडक दगड बाहेर आल्यामुळं.
दगडी बाहेर आल्यामुळं का?
झाडे पैसे म्हणजे ठोकलेले आहे याच्यात, मग आता काय नको आहे, पैसे लागले तर काढायचे न्यायचे, म्हणत मागले तरी पैसे भेटतात इथं वाटत झाडे. पण लोकांनी पैसे ठोकून हे केले. पूर्वी याला एक प्रॉपर असं छत, हा कुंड एक मधी मस्त कुंड म्हणूस तर एक दरबार टाईप वाटतो मला, म्हणजे इथं दरबार भरत असन प्रॉपर दरबार. पूर्वी इथं छत असणार आहे, आता काळाच्या ओघाने ते पडले. इथं प्रत्येकाला बसायला असं मस्त की चेअर, इथं कारकून, इथं शिपाई, इथं एक आतमध्ये दिवाणखाना, प्रत्येकासाठी मस्त की स्पेशल जागा. इथं आतमध्ये एक रूम आहे आडगळीची. कालच्या साईड.
इथं आल्यावर त्याला थम्सअप म्हणतात. इथं गोरखगड आहे. हा हा डोंगर पलीकडून येऊन तिकडं गोरखगड आणि तो मेन डांबरी, इथं रेल्वेचा रूळ. पूर्वी manmad वरून kopargav ला जायला हा रोड म्हणजे व्यापाऱ्यांसाठी किंवा सैन्यासाठी हा मेन रोड असायचा पहिल्यांदा. त्यामुळे कसं देखरेखीसाठी हा एक प्रॉपर किल्ला आहे. एखाद्या यांचं पिल्लू जर घेतलं मी ते म्हणतील त्या पिल्लाला जाऊ द्या, याला आपल्या कळपात सामील करून घ्या. आता एखादं पिल्लू न्यायचा विषय रे. अटॅक. इथं अगस्त्य ऋषींच्या मंदिराजवळ एक पाण्याचं टाक आहे. चांगलं पाणी, प्यायचं पाणी. आता इकडं कवरअप झालाय. इकडून अगस्त्य ऋषींच्या मंदिरापासून इकडं पुढं टंकाई तिकडं जायचंय. ह्या यादवकालीन टाके आहेत आठशे पन्नास ते तेराशे दरम्यानच्या. ह्याच्यात पाणी साचायचं सिस्टीम म्हणजे कसं कसं राहायचं, त्यांनी इथं अशी पन्हळी बनवलेली आहे. त्या पन्हळी थ्रू ही अशी इथून पन्हळी, या पन्हळी थ्रू वरून पाणी येतं स्वच्छ. डोंगरावर पडलेलं पाणी त्या पन्हाळीत गोळा होऊन त्या टाक्यांच्यात जातं खाली. इथं एक मोठंसं टाक आहे. इथं हे थोडं चांगलंच ते पाणी, पण गवत पडलेलं आहे.
कम झालेलं नाही असेल पूर्वी, पण आत्ता नाही आहे काहीच. तसा शांत वाटतो. अंक इथं एक टाकं, इथं एक टाकं आहे पाण्याचं. अरे हाय आहेत इकडे गाय आहेत, इकडं आराम चालू आहे यांचा. जेवण झाले सकाळचं वाटतं यांचं. आता निवांत ऊन घेत बसल्यात. ऊनच कसं डोक्यातला मज्जारज्जू जराशिक हे होतो, ताप होतो. हे शिवालय. आता हे शिवालयापाशी आलोय. शिवालयाचं तसं हे झालंय, म्हणजे वरती असं छत असणार आहे प्रॉपर इथं या साईडला, पण आता काळाच्या ओघात सगळं निघून गेलं आहे. आता एक नंदीची मूर्ती, त्याच्यानंतर कोरीव काम थोडंसं, ते पण आता कसं पाणी जाऊन जाऊन थोडासा पोकळ पोकळ आवाज येतोय, असा थोडं ठिसूळ झाल्यासारखा. एक मस्त एक नारळ अगरबत्ती खालून याच्यात आणली होती, ती लावली. आता वरती याच्यात पाणी टाकायचं आहे. एकंदरीत मंदिर चांगलं आहे.
काय मोठा नाग आहे. खास कोणी मागं तर आला ना. आता आपण चाललोय म्हणून होतोय हा. किती मोठा नाग आहे. हय थांबलाय बरं का तिथं, थांबलाय तिथं. चालला चालला सावलीन चाललाय. अरे दादा इकडे कुठे येतो?
अरे भया भया भया, ते उलटा फिरला होता. हर हर mahadev.
अरे जा ना खाली.
हो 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 नागदेवता. अयो साहेब खाली जावा ना.
ते आपल्यामुळे हे होते बरं का. हा जा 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 जा.
खाली चटके लागत, खाली चटके लागत असणार आहे,
याच्यावरून जा खाली, जा खाली.
खाली चटके लागत असणार आहे. अंगाव कात नाही म्हणून सणा सणा पडतो एवढा.
आणि ही इथली प्राथमिक शाळा.
इकडं.